काढ ना.
आज ती होस्ट करते म्हणून. मागचे 4 दिवस मागचे तिने मला.
धावायला लागेलच, म्हणजे मला अगदी याची खात्री आहे. आणि इथली अँकर म्हणून नाही पण एक बहीण म्हणून <laughs> खूप जास्त कौतुक आहे मला तुझं आणि मला खूप बरं वाटतंय आता हे सगळं घडताना पाहून. फायनली हे सगळं मला मोटिवेट करण्यासाठी होतं, कारण काय आहे, मनाचे श्लोक म्हटल्यानंतर मी या सिनेमामध्ये कमी तिथे आम्ही या तत्वावर काम करते. त्यामुळे काल रात्री ताईचा अचानक फोन आला आणि ती म्हणाली, अगं अँकरच आम्ही कोणी सांगितलं नाही आहे यावेळेला. आणि ती म्हणाली, तू करशील प्लीज? आणि असं म्हटल्यानंतर म्हणजे हे असं म्हटल्यानंतर इलाज नसतो, मला हो म्हणावंच लागतं ताईला प्रत्येक वेळेला. त्यामुळे आज मी तुमच्यासमोर इथे उभी आहे.
पण हे अशाच म्हणायचं आम्ही ठरवलं होतं.
<laughs> या सिनेमाच्या अगदी सुरुवातीपासनं या सिनेमाची मी सगळी प्रोसेस पाहत आली आहे. अगदी जेव्हा याचा पहिला शब्द लिहिला गेला तेव्हापासनं या सिनेमाचा भाग म्हणून मी सतत ताईच्या बरोबर होते किंवा थोडी थोडी मागे होते. तर जेव्हा मला ताई म्हणाली की मनाचे श्लोकबद्दल थोडंसं काहीतरी सांगायचं आहे किंवा एक ब्रीफ तुला काहीतरी सांगायचं आहे, तर जसं ती तिच्या सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये सांगते की मनाचे श्लोकबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर तुम्हाला जर का असं विचारलं की तुमच्या आयुष्याबद्दल एक 2 ओळीत सगळ्या गोष्टी सांगा, तर ते आपल्याला कितपत सांगता येतील. तर तसंच आमचं या सिनेमाच्या बाबतीत सुद्धा आहे, कारण मनाचे श्लोक हा थोडाफार ताईच्या एका आयुष्याचा भाग आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे खरं तर आम्ही सगळीकडे जे सांगतोय, सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये आम्ही जे सांगतोय की तुम्हाला हा सिनेमा बघावाच लागेल असं फक्त सांगून करणार नाही, कारण हा एक्सपिरियन्स आहे आणि तो एक्सपिरियन्स तुम्हाला ट्रेलर आल्यानंतर नक्कीच कळेल की काय हा एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे मी मनाचे श्लोकबद्दल असं वेगळं काही सांगणार नाही. तुम्ही ते इथून पुढे गाण्यांमधनं, टीजरमधनं आणि नंतर ट्रेलरमधनं पाहालच. या आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्याच्या आधी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे आत्ता महाराष्ट्रात पाऊस किती पडतोय आणि ओला दुष्काळ आला आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
आणि याच्यात सगळ्यात जास्त सफर होतोय तो आपला बळीराजा, म्हणजे आपले शेतकरी बांधव. आणि आम्ही सगळे कलाकार तर आहोतच, पण त्याच्या बरोबरच आम्ही सगळे एक सुजाण नागरिकसुद्धा आहोत. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या या सगळ्या सोहळ्याला सुरुवात करण्याच्या आधी या बळीराजासाठी, या शेतकऱ्यांसाठी आम्ही सगळ्यांनी मिळून काहीतरी करावं असं आम्ही ठरवलं. आणि सगळ्याच जणांनी यामध्ये खूप जास्त याला भार लावला. तर आम्ही आमच्याकडनं मनाचे श्लोक या आमच्या टीमकडनं 2.5 लाख रुपये शेतकऱ्यांसाठी देणार आहोत मदत म्हणून. आणि एवढ्यावरच थांबणार नाही आहोत, तर अजूनही आम्ही मदत जमवण्याचा पूर्णतः प्रयत्न करतो आहोत. आणि सर्व पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि आपण सगळ्यांनीच तसं उभं राहायला पाहिजे असं मला वाटतं.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.